त्यासाठीच मी आज मुंबईमध्ये आलोय. लवकर उठून लवकर जायला लागेल. हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि काही दिवसाची आता सुरुवात झालेली आहे, आपली आंघोळ वगैरे झालेली आहे, आपण रेडी झालोय आणि आता बॅकपॅकचीच तयारी चालू आहे, बॅग पॅकिंगच चालू आहे, कारण की इस्त्री वगैरे करायची आहेत अजून 2-4 शर्टांना. आणि आता आपण निघतोय आपण मुंबईसाठी. सो पटापट इस्त्री वगैरे करू, बॅग वगैरे पॅक करू आणि आपण लगेचच निघू, कारण की 1 वाजता आपल्याला निघायचं आहे, कारण की लवकर पोचायचं आहे आपल्याला, इथून जायचं आहे Worliला. सो चलो गाईज, तर कशाला आपण जातोय, काय जातोय ते मी तुम्हाला जाता जाता सांगेनच, पण आता जर आपली गडबड आहे, आपली घाई आहे, त्यामुळे ह्या सगळ्या पहिले आपण ही कामं आटपू आणि नंतर मग मी तुम्हाला निवांतच सांगेन का चाललोय मी, कशासाठी चाललोय. सो चलो. सो गाईज, आता माझं आवरून वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी आता निघालो मुंबईला. सो चला, तर देवाची वगैरे देवाचा पाया पडून वगैरे निघू आपण. मम्मी पण नेमकी मार्केटला गेले, येते आता, भेटली तर ठीक, नाहीतर मग आपण निघू. आणि गाईज, आता फायनली मी निघालो. आकाश येतोय सोडायला मला आणि बिल्डिंग खालीच आहे. मम्मी येते, तिचा फोन आलेला आहे, ती येते म्हणून मी थांबलोय बिल्डिंग खाली. तर ती आली, तिला भेटलो का मग आपण निघू. गाईज, आता फायनली निघालो मी. आकाश शेट येत आहेत मला सोडायला. सो चला आता जाऊ आपण ना पनवेलला, पनवेलवरनं मग आपण डायरेक्ट Worliला. तर निघालोय.
भाव आता आपला चाललेला आहे. आता कसे जातील माझे दिवस? अरे मग काय, आता 4 तारीख पर्यंत आता भाव माझा येणार नाही घरी, नाही तर रोज भाऊ रात्री असतो, दिवसाचा असतो.
येणार आहे लगेच 4 तारखेला. 4 तारखेला आपण भेटू डायरेक्ट.
बाय उठ उठ. आता मी झोपलेलोच असेल रे.
आता चला जाऊ आपण, 4 तारखेला येऊ रिटर्न. तोपर्यंत वाट बघ माझी. काय हा
100%. नाही तर मी पण येतो मुंबईला.
ये. आता मी बस स्टॉपवरनं स्टेशनला चाललोय. आत्ताच उतरलो आणि मग आता स्टेशनवरनं मग आपण ट्रेन चेंज करू आणि आपल्याला जायचं Worliला. सो आता इथनं आपण CST वगैरे ट्रेन पकडून मग कुर्ल्याला उतरू आणि कुर्ल्यावरनं मग आपल्याला चेंज करावं लागेल. सो आता चला निघालो पनवेलवरनं, स्टेशनलाच जातोय. सो गाईज, आता ट्रेन भेटलेली आहे पनवेलवरनं. सो आता ट्रेनमध्ये बसले, आता इथनं जाऊ आपण कुर्ल्याला, कुर्ल्यावरनं परत आपल्याला ट्रेन चेंज करावं लागेल. सो आता ट्रेनमध्येच बसलोय, आता थोड्या वेळात निघेल ट्रेन. मी आलोय कुर्ला स्टेशनला आणि आता कुर्ला स्टेशनवरनं आता परत CST पकडतो आणि दादरला उतरतो, कारण की दादरवरनं आपल्याला परत तिथनं बस पकडावं लागेल Worliसाठी. सो आता मी आहे कुर्ल्याला, आता आपण जाऊ दादरला. सो गाईज, आता फायनली आपण दादर स्टेशनला उतरलो आणि दादरवरनं आता पुढे चालत येतो.
कबूतरखान्याजवळ आणि कबूतरखान्यावरनं आपण पकडू बस वर्लीसाठी. सो आता कबूतरखान्यालाच चाललोय चालत. सो गाईज, फायनली बस भेटली, आता बसमध्येच आहे आणि आता आपण चाललोय वर्लीला. वर्लीला आत्याकडे जातोय, पण मी का आलोय मुंबईमध्ये, कशासाठी आलोय ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही. सो उतरल्याच्या नंतर मी सांगेन तुम्हाला. गाईज, आता मी उतरलो इथं वर्ली स्टेशन, वर्लीला आणि आता मी चाललोय रूमवरती. मामांचा फोन आलेला आहे की ये म्हणून, त्यांनी ॲड्रेस पाठवलाय, लोकेशन पाठवलंय. सो आता मी चाललोय वर्लीला. सो उद्या माझं एक फिल्मचं शूट आहे, मराठी मूवीचं शूट आहे, त्यासाठी मी वर्लीला आलोय आणि वर्लीलाच आहे त्याचं शूटिंग. सो त्यासाठीच मी आज मुंबईमध्ये आलोय आणि उद्या 1, 2, 3, 3 दिवस आपलं वर्लीमध्ये शूट असणार आहे मराठी मूवीचं. त्याच कारणासाठी मी आज मुंबईमध्ये आलोय. सो अशा आपलं आता सिरियलचं झालं, आता मराठी मूवीचं शूट आहे. सो अशा बऱ्याचशा गोष्टींचं अजून आपले शूट आहेत. सो चला, सुरुवात तर चांगली झाली आहे. आता जातो मी घरी, नंतर मी तुम्हाला भेटतो. आणि गाईज, आपण बघता बघता आपण 30 दिवस डेली ब्लॉग आपण करतोय. 30 दिवस झाले, आपण एक महिना झाला बरोबर की आपण डेली ब्लॉग अपलोड करतोय. एकही दिवसाची आपली मिस नाही केलंय आपण. आणि फक्त 70 दिवस आता बाकी आहेत आपल्या डेली ब्लॉगसाठी, कारण की आपण 100 दिवसांचा चॅलेंज आपण एक्सेप्ट केलेला आहे, 100 दिवसांचा चॅलेंज आपण केलेला आहे. सो त्या 100 दिवसामधले 30 दिवस आपले झालेले आहेत. बघता बघता कसे 30 दिवस झाले कळलंच नाही. आणि अजून आता फक्त 70 दिवस बाकी आहेत. ते 70 दिवस पण असे बघता बघता निघून जातील. सो भारी वाटतंय, खूप चांगलं वाटतंय डेली ब्लॉग अपलोड करायला आणि डेली ब्लॉग बनवायला. सो चला, प्रयत्न तर चालू आहेत, प्रयत्न आपण करत राहू. जेव्हा मी 30 तारखेचा जो ब्लॉग मी बनवला होता आणि तेव्हा मी सांगितलं होतं की मी 1, 2, 3 तारखेला मुंबईला येणार आहे. त्या ब्लॉगच्या कमेंटमध्येच आत्यानी खाली मेसेज केलेला की आलास का पहिला घरी ये म्हणून. आणि फायनली वर्लीमध्ये शूट असल्यामुळे आत्याला मी फोन लावला की येतोय म्हणून मी वर्लीला. आणि मग झालं, ती बोलली, ती बोलायच्या आत, मी बोलायच्या आतच ती बोलली की पहिला तू घरी ये तर वर्लीला ये आणि वर्लीवरनं कुठं तुला जायचं शूटिंगला वगैरे तर तू जाऊ शकतोस. पण योगायोगाने वर्लीमध्ये शूटिंग असल्यामुळे BDD चॉलमध्ये शूटिंग आहे, मराठी मूवीची शूटिंग आहे आणि त्या शूटिंगसाठी मी आज आलेलो आहे. तर ती मी बोलायच्या आधीच आत्या बोलली की तू पहिला रूमवरती ये, तू घरी ये आणि इथनं जा तुला कुठे जायचं आहे. सो आता मी तिच्याकडेच चाललोय, घरी जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग निवांत झोपतो, कारण की उद्या सकाळी 6चा कॉल टाईम आहे. सो लवकर उठून लवकर जायला लागेल. सो गाईज, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी चालू आहे. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.